नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर आरजीसोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता आहे मी तोंदे गावात, म्हणजेच पावसकर काकांच्या गावी आहे. आणि हा ब्रिज तुम्हाला ओळखीचा वाटत असेल, भरपूर वेळेला व्हिडिओमध्ये हा ब्रिज बघितला असेल तुम्ही काकांच्यासुद्धा व्हिडिओमध्ये, आणि अजून कोण मंडळी येतात त्यांच्या व्हिडिओमध्ये. आता भरले बघा, अजून पण भरतं पूर्ण. आणि माझ्यासोबत शंभर शंभरचे कोट घालून आपले मित्रमंडळी आहेत. कोकणची कला संस्कृती पत्तूबाई चांगल्या बोले <laughs> आणि गावडे राजा आहेत, गावडे गावडे <laughs> शंभरवाले मस्तपैकी स्वस्तात मस्त कोट घेऊन आलेत.
नमस्कार मंडळी, यूट्यूब चॅनल स्वागत.
आणि आम्ही अजून एक कोट आणलेला आहे, हा बघा.
खूप दिवसांनी खूप दिवसांनी ब्लॉग चालू केला, कारण
आणि हा कोट निखिलसाठी आहे खास. पावसातून आम्ही निखिलसाठी गिफ्ट देतोय.
तर आता
आले तुफान किती जिद्द न सोडली, भावाला शंभरवाला हा कोट देणार आहे. सरप्राईज आहे भावासाठी, तर तिकडे जाऊन देऊया.
पाणी आणि मेन बोलतो तर मे महिन्यात पाऊस चालू झालाय.
त्या साईडला शेड आहे ना, तिकडे काका आणि निखिल आहेत, तिकडे जाऊया आपण.
कधी चालू नाही होत तोपर्यंत मे महिन्यात पाऊस चालू झालाय.
हा भावाचा ब्लॉग सुरू झाला आहे. पाहू शक हा
ऑर्डरची तर वाट तर वाट. आणि त्याच्या हा बघा इकडं नवीन सुरुवात
भावाचा ब्लॉग सुरू झालेला आहे.
बघा, गोप्रो बघा कसा लपवला नाही.
भिजला तर पावसातून म्हणून मी छत्री घेऊन आलो एक मोठीशी.
भिजला तर पावसातून भिजला तर पण वॉटरप्रूफ असतो ना रे गोप्रो.
हा वॉटरप्रूफ आता नाही, आता आमचा गोप्रो वॉटरप्रूफ असून पण आम्ही त्याला जपणार.
तर जाऊया आता पुढे, पाऊस पण सध्या.
बघा इथं बोट लागलेत इकडे.
चला
तेव्हा आम्ही आलो ना तेव्हा पाणी नव्हतं, पूर्ण सुका सुका होता. तर आता पाणी भरलं आहे आणि हे पूर्ण भरतं अजून. शंभर वाला कोट आडस. जादू जादू <laughs> जादू.
शंभर वाले जाते आता काय मी
म्हणजे चढणीचं मासं बिसं भरपूर आहे त्यांच्याकडे.
पाणी बघा, पाणी बघा.
जादू जादू चालतंय मग जादू. एक बारका जादू आहे, एक मोठा जादू आहे. धूप नाही आहे पण पावसात मुलं त्यांना एनर्जी भेटते.
मोठा माणूस पण आहे ना.
हा का? चला आता आपण तिकडे जाऊया, त्या साईडला पट्टीवर. चौकास आहे इकडून, ये चौकाश आहे. पाणी बरंच आहे, अजून पाणी वाढलं तर मला वाटतं पलसा मारून जायला लागेल तिकडून. ही कवाडी बघा, आमच्याकडे याला कवाडी बोलतात. आणि लॉक बघा त्याचं,
लॉक
लॉक बघ. पिशवीतून वडापाव घेऊन आलाय. हा ये मोठा जादू येत नाही रे. हा चालतोय बघ कसा आता.
बदक आहे.
बदक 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 बदक.
बदक बदक. इकडून आपण उन्हाळ्याचे व्हिडिओ बघितला असेल, पण पावसातून हा निसर्ग कसा दिसतोय बघा. अजून मे महिना चालू आहे, जूनमध्ये तर बघायला नको, अजून पण इकडे भरलेला असेल.
इकडे शेती पण चालू झाली. शेती चालू झाली की
हा नाही नाही, हे रुजलंय गेल्या वर्षीच, बिना पेरताच रुजलाय.
नाही.
जादू जादू. पपिया पपिया एक फोटो घे.
कॅप्शन मध्ये टाक, मे महिन्यात पाऊस,
चांगल्या बोले, चांगल्या बोले कू. कॅप्शन मध्ये टाक, चांगला बोले कू. पावसातून असा आनंद घ्या, पण भिजू नका, भिजू नका.
पण भिजू नका.
भिजलं तर लय लपडे होतात बेकार. आताच समजेल घरी गेल्यावरती दांडीवर.
हा बघा
दांडीवर दिसतं काय ते, भिजल्यावर काय परिणाम होतात ते.
त्याच्यावरती छत्री आणि खाली
मग खाली शंभरवाली चड्डी.
शंभर वाली चड्डी डिमार्ट.
इकडं बघा, ही लाजरी बघ, ही लाजरीची पान आहेत. हात लावल्यावर पूर्ण मिटून जातात.
हा अरे हो रे, ही कडक
तुमच्याकडे काय बोलतात ह्याला? आमच्याकडे लाजरी बोलतात, लाजरी या पानांना.
हे लाजरीची पानं, लाजाळू लाजाळू कडक ना.
लाजरी लाजरी आजाळू.
फर्स्ट टाइम बघितलं
सगळं हिरवगार वाटतंय मस्तपैकी.
कडक वाटतंय ना,
आपला बघ आता व्हिडिओ तिथून सुरुवात केला, तिकडे जाऊन एंड, म्हणजे सुरुवात केल्यावर
कडक. हे पावर रे, कडक.
हा पावर ना कडक ना. पहिल्यांदाच बघतोस ना, पहिल्यांदा बघतोस ना, मुंबई करा.
पहिल्यांदा बघितलं मी. वाटलेलं मुंबई करा भाई यार. आले ते तू खायला आलास आहे बघते वडापाव बघा घरात खाऊन. अरे वडापाव चेंबू नका रे,
पाडतोय आता आल्यापासून.
त्याला छत्री माहित नाही कुठं पाडली ती. पण रिटर्न घ्या.
अच्छा तरी हातात आहे आता. निखिल फोन करताय.
हॅलो, अरे नाही भेटत आहे येणार गाव पाण्यातला आलेलो पोस्ट पोस्ट. अरे होय
बघा कसं वाटतंय ते मस्त हिरवगार. पाऊस आता इथं कमी आहे पण
हॅलो हॅलो, कुठे आहे बघा, कुठं आहे रे आपण?
हा आता तोंद्यात आहे आम्ही.
निखिलचा कॉल चालू आहे.
हॅलो राण्याच्या आहेस कुठं?
हा, आम्ही इथं वरती आलोय, तुम्ही आलात काय?
कुठं वरती?
तुम्ही घराच्या येतात ना?
घरात येतो ना आम्ही, याला खाली आले.
अरे घराची इथं कुठं खाली आलेला आता आम्ही.
खाली आले मग थांब खाली.
हा
मग तुम्ही आल तेव्हा मग आम्हाला कशा बोलवलं?
हा आम्हाला वाटतं तुम्ही इकडं आहे म्हणून आम्ही खाली आलो.
काय खाली कोण म्हणतं एवढ्याक मान नाही त्या बोर्डाची इकडे. होय होय,
हे अजून आलेच नाही. आम्ही म्हटलं तुला सरप्राईज देऊ, पण माणूस काय सरप्राईज दिला ना होय, सरप्राईज.
आम्हाला सरप्राईज दिले. काकांचा बोर्ड लागला.
हा पण एरिया तुम्हाला माहीत असेल.
काकांचं बोर्ड आहे इथं आणि पाणी बघा कसं आहे, पाणी बरंच आहे. कुठली निखिलची व्हिडिओ ना इथं कालची मासं बघितलं होता,
जाऊन बघा.
पण म्हणताय एवढ्याक मान नाही. <laughs> काकांचा बॅनर लागला इथं.
पावसात आता
आणि हा गाडी खायला आणलेला आहे आम्ही.
फक्त खायला कोणी इज्जत काढू खाताना खाताना समजत नाही.
इथं आहे ना एक खोपटी आहे आणि इथं पार्टी पण केली होती. पार्टीचा व्हिडिओ पण आहे आपल्या चॅनलवरती. बघा मस्त की झोपायला गेलेलं आहे,
बघा इथं झोपाय बिपायला मस्त आहे.
चटई बिटई टाकलेले आहे.
एक नंबर. अरे याला
पावसातून मस्त आहे, पण पावसात इकडे पण पाणी येत असेल रे.
हे
पावस पावसातून इकडे पण पाणी येत असेल. <laughs> समजने वाले को तेरा कॉपी है, चांगल्या बोले.
इशारा एक कॉफी
काय आलं काय आलं काय आलं काय झालं? गाडी स्लिप.
पावसा
अरे व्हिडिओ चालू नव्हती रे,
रे यार.
गाडी स्लिप. वडापाव से पाहिजे. आपण आपटला मेला आमचा जादू आपटलेला एक व्हिडिओ
व्हिडिओ घेतली पाहिजे होती रे.
लागलाय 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 नंगाडतोय.
आता हात
ह्याच्यातलं बोटीतलं पाणी वाटतं काढतात आहे. परत जातो आमचा पचका बंद आहे, ते तिकडं होते इकडंच होते. पाणी वाढायच्या अगोदर आम्ही पलीकडे जात आहोत. मंगाशी आमचा पचका बांधला, म्हणजे आम्ही कॉल नव्हता केला, कारण वरती घरातून सांगितलं की हे दोघं खाली गेले म्हणून. पण <laughs> काका काका आणि निखिल आत्ता आलेत खाली. तर बोटीतलं पाणी उपसतात आहे, काम चालू आहे. आणि सावकाश सावकाश, कारण आता पाय घसरला, एक आमचा प्लेअर पडलेला आहे. हो का, दोघे जण दोघे जण बोटीतलं पाणी उपसतात आहे.
एक तास लागला असता.
नदीत भरतात आहे का बोट? नदीत पाणी कमी आहे काय?
नदीत पाणी कमी आहे तर पाणी मारतात.
बरोबर पाऊस पडतोय परत आतमध्ये.
छत्री बघ, छत्री. तू पण जा म्हश्या चप्पल
उगणार नाही ना?
मी आला. अरे जा.
वाटला मला, वाटलाच मला. थांब गेला.
अरे
ये.
निखिल
अरे काय नाही, अरे ये हा ये.
आणि finally dream successful, dream is complete.
Titanic Titanic.
Titan जाय जा तनु
हा ये ये तू इथनच ये.
आता त्याच्याकडे दे. मला मी इकडं ढेंग टाकून येईन लगेच.
जा तिकडे
घे तुझा जॅकेट.
घे आपले वडापाव घे तिकडे.
आपलं वडापाव
ए भाऊ इथे इथे अरे निला आहे.
कुठं
बॅग राहील ना माझी,
सगळंच आहे.
सगळं राहतं त्याच्यात.
फ्रॉक आहे, याला भात लावाय बरा आहे.
टाळ्या वाजवा रे. बरं आहे रे
मी अगोदर अजून एक आणलेला असता, पहिला माहीत असतं तर.
बघतो.
हां, वडापाव देऊन स्वागत.
हा ठेवतो असू द्या.
तू माझ्या ए खाल्ला ये दादा. हा हे का ना वर ती रशी वर नाही त्यावर जा.
चला एक राऊंड मारून येऊया फक्त, कारण बोट आता लावायचा आता आहे.
घर गोलाला घर गोलाला.
मग आपण पण एक राऊंड मारून येऊ त्यांच्यासोबत.
हे इथं मध्ये नको पाहिजे. तू नीट बस काही रे.
पडा ना पाणी बघा किती आहे. पाऊस थोडा कमीच आहे, त्याच्यामुळे आम्ही असंच एक राऊंड मारून येतो.
कोणी कालच्या तर नाही तिकडे.
माहोल मस्त आहे बोलतात.
नको नको आम्हाला उतरवा इथं.
आता सध्या माहोल मस्त आहे.
आता काय करणार तुम्ही?
काका भरपूर दिवसांनी आपल्या व्हिडिओ मध्ये आहेत.
आता एक जाणार काय आहे?
हा काका
आम्हाला उतरवा इथं. अरे जाणार काय?
आता जाणार आता चावडीत गावलं.
काका
आम्हाला इथं उतरवा.
जास्त लांब नका नेऊ आम्हाला, आम्हाला जास्त लांब नका नेऊ.
चल त्या आवडीत. अरे एक तारखेला ऑर्डर आहे.
हाय काय नाही काय चल.
आम्हाला घरात जायचं आहे. एक तारखेला ऑर्डर आहे.
निखिल खुणावतोय काकांना. काहीतरी प्लॅनिंग चालू आहे.
आता आम्ही तुम्हाला स्पीड बोट कशी चालवायची दाखवतो. मी स्टेअरिंग धरतो इकडे. ठीक आहे, इकडे आहे भारत,
इकडे इकडे
वली खायला हवी होतो.
भारत इकडे आहे.
काय लोकेशन लावलंच आहे का?
एना एनाकोंडा पिक्चर माहितीये?
थोडी नको मार.
आज मी जर हाफ पॅन्ट घालणार असं उडी मारली असते.
हो आज मारलं. काढून काढू शकतोस.
हा पॅन्ट देव तुला, दे रे बघ.
अंडर पॅन्ट नाही
ठीक आहे, आतमध्ये कोण बघतोय?
नको वरी होईल.
बावा गडगडतोय पाऊस, गडगडतोय.
आम्ही तिकडे येऊ.
तर आपल्यासोबत पाऊस काका आहे. काका काय बोलताय, पाऊस काय बोलतोय?
पाऊस काय बोलणार, पाऊस बारीक बारीक पडतोय, जाड जाड पडत नाही.
महिना कुठला चालू आहे?
<laughs> महिना मे महिन्यात मे महिन्यात आंबे खायचे की पावसात भिजायचं आहे समजत नाही, माहिती आहे.
महिना कुठला चालू आहे? आहे ना?
पण ठीक आहे, ह्या काय झाला माहिती आहे तुम्ही, आम्ही झाडा तोडतो ना वडबीड, म्हणजे पाणी शोषून घेणारी, त्याच्यामुळे पाण्याची कमतरता झाली आणि पशुपक्ष्यांचं पाणी कमी झाला आणि म्हणून ही देवा काळजी आहे आणि म्हणून त्यांच्यासाठी हा पाऊस पडताय, माणसासाठी नाही.
हां हां.
कसं झाला तर माणसं
असं वाटतंय की जून महिना चालू आहे, पण मे महिन्यातच जूनची पूर्ण पूर संपलाय ना अजून, <laughs> भरलाय सगळं.
होय होय अजून विमान संपलो पण नाही आहे आणि इकडे पूर आलो आहे, बघितलं ना. मग मग
आणि मे जून महिना चालू होईल तेव्हा मला वाटतं पाऊस जाईल.
फक्त एक आहे गंमत की पावसात लग्न झाल्यावर जी मजा करतात ती मे महिन्यात करू शकतात.
नाही पडायचा पाऊस.
हा हा मे मध्ये ज्यांचे लग्न झालेत ना,
हा, ते पावसाची फिलिंग घेऊ शकतात
मे महिना मे महिन्यामध्ये, जून मध्ये येण्याची गरज नाही
हा, मे महिन्यामध्ये.
राग त्यांना पण
गावी.
आणि त्यांचं इंटरेस्ट जास्तीत जास्त लवकर संपणार मग, म्हणजे दिवाळीपर्यंत राहत नाही.
राग नको.
अशीच गंमत जम्मत असते. काकांकडे आल्यावर गमती जमती भरपूर असतात. भरपूर वेळा आलोय आपण पावसातून आता पहिल्यांदाच, आणि मे महिना अजून संपला आहे ना, जून महिना बाकी आहे. बघू आता परत येऊ मच्छी बिच्छी पकडायला काकांची. तर आपण आल्यावरती भेटत नाही आधी <laughs> मच्छी, पण बघू येऊ परत. इकडे काहीतरी लागवड आहे कसली तरी. चला, आणि आता आम्ही जाणार आहोत घरी निखिलला घेऊन. बघू आता उद्या परत निखिल जाईल मुंबईला, मुंबईला नाही सॉरी दापोलीला जाणार आहे. आणि आता आम्ही तिकडे घेऊन जाणार आहे त्याला आमच्या इकडे.
माझा भेटून माझा नको, लग्न करा मग मजा काय असेल ते सांगतात तुम्हाला ना.
<laughs>
काका काका भेटला मजा नाही, पोरगी भेटली की काय देखील बरोबर ना.
काका म्हणतात लग्न करून मजा करा काय ते. <laughs>
लग्न झालं सदा असता, पण जेव्हा लग्न असतं तेव्हा महिनाभर मजा असता. काय रे
मजा असता
काका कोण माणूस आहे, कधी इकडे आले तर नक्की काकांना भेटून जावा.
आणि सहा महिन्यांनी सजा असता.
हा,
हा सहा महिन्यानंतर.
त्यानंतर मग डोक्यावर हात, मग तेच गेले समजा डोक्यावरती गेले समजायचे.
चला गमती जमती चालत राहतील, पण आता आपण जाणार आहोत घरी. छोटासा व्हिडिओ होता, म्हटलं गंमत जम्मत तुमच्यापर्यंत पोचूया. जे काय आम्ही भेटल्यावरती सगळे मित्रमंडळी मजा मस्ती करतो. आणि मस्त काही निसर्गाच्या सानिध्यात आलो होतो तोंदे गावात, ते तुम्हाला दाखवलं थोडंफार. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. छोटासाच होता पण गावची आठवण करून देणारे व्हिडिओ असतील आपले, छोटेच असतील. कारण पावसाचा आनंद हे बोलूया ना, शंभरवाला शंभर शंभरवाला कोट घालून माझा मित्र.
बॉय बादली बॉय
वा बादली बादली
हे वेगळे टॅलेंट आहे, हे फक्त कोकणातच बघायला भेटेल.
बादली बोले. हा हे हेल्मेट आहे.
हे घालून जाऊ शकतोस तू. हा पावसाला जोरदार सुरुवात झाली आणि शंभरवाले कोट एक नंबर. हे बघा. चला काकांच्या घरी जाऊया, चहा वगैरे मस्त पिऊया आणि आपण घरी जाऊया. चलो टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा. जरा पावसाचा आनंद घेऊया बाईकवरून. मी घातलं आहे रेनकोट तरी पण भिजायला होतं थोडं थोडं, कुठून ना कुठून तरी पाणी जातं. चला टाटा बाय बाय. लगे रहो कोकणकर आरजी के साथ. थेट स्वर्गनगरी कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन.